नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
2 ऑगस्ट वर्षानुवर्ष वनक्षेत्रात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबांना अखेर न्याय मिळाला. महसूल सप्ताहानिमित्त मावळ तालुक्यात आज घेतलेल्या निर्णयाने अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ठाकरवाडी, शिंदेवस्ती आणि सोमाटणे भागातील 5 पिढ्यांपासून वनहद्दीत वास्तव्यास असलेल्या कुटुंबांना 3(2) प्रकरणांतर्गत कायदेशीर हक्क देण्याची प्रक्रिया सुरू झाली. हा ऐतिहासिक निर्णय महसूल विभाग आणि वन विभाग, ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांमधून शक्य झाला असून या प्रक्रियेला चालना मिळवून देणारे तहसीलदार विक्रम देशमुख, गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान तसेच अनेक मान्यवर अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ या निर्णय प्रक्रियेत सहभागी होते. ठाकर समाजाला हक्काची जमीन. शेकडो वर्षांपासून या भागात वास्तव्यास असलेले ठाकर बांधव वनविभागाच्या जाचातून त्रस्त होते. ना त्यांच्यावर नावावर जमीन, ना घराचा ठाव ठिकाणा. पण महसूल सप्ताहात घेतलेल्या निर्णयामुळे त्यांना 3(2 कायद्यानुसार जमिनीचे पट्टे मिळणार आहेत. यामुळे त्यांचे जीवनमान बदलणार आहे आणि त्यांना घरकुल, वीज, पाणी, रस्ते अशा मूलभूत सुविधांसाठी पात्र ठरवलं जाईल. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठल शिंदे, RFO Prakash Shinde, sarpanch Swati Kamble, police Patil Sonali Gaikwad, Prashant Bhagwat, Sunil Rakshe, Rakesh Ghare, Sevak Thorat, Vishal Dabhade, मंडल अधिकारी सलगर, ग्रामसेवक गोपीचंद खोमणे तसेच सोमाटणे ग्रामपंचायतचे नितीन आणि विशाल मुरे, सचिन मुरे आदी उपस्थित होते. आमदार शेळके वाडी वस्त्यांवर जाऊन प्रश्न सोडवणार. या संदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके यांनी स्पष्ट केलं की महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी प्रत्येक वाडी वस्त्यावर जाऊन जनतेचे प्रश्न सोडवणार आहेत. ठाकर बांधवांची रस्ते, वीज, पाणी यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ते पुढे म्हणाले, आज माझे काही ठाकर बांधव उच्च शिक्षण घेऊन चांगल्या पदांवर काम करतायत. ही अभिमानास्पद बाब आहे. जिल्हा प्रशासनामार्फत ठाकर वस्त्यांमध्ये गोबर गॅस, RO plant, सौर ऊर्जा पॅनल, अंतर्गत रस्ते, सभामंडप आदी सुविधा पुरवल्या जातील. जात प्रमाणपत्र मिळालेल्या 68 ठाकर बांधवांना दिलासा. शेळके पुढे म्हणाले, वर्षानुवर्ष वंचित असलेल्या 68 ठाकर बांधवांना गेल्या वर्षभरात जात प्रमाणपत्रे मिळवून दिली असून उर्वरित बांधवांसाठी लवकरच विशेष शिबिर घेण्यात येणार आहे. महसूल सप्ताहाचे स्वरूप, सेवा सवलती आणि लोकाभिमुख उपक्रम. महसूल विभागाच्या वतीने 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह साजरा केला जात असून याचा शुभारंभ पुणे येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाला. या सप्ताहात नागरिकांना विविध सेवांवरील शुल्क सवलती दिल्या जात असून प्रशासन थेट नागरिकांच्या दारी हा उद्देश बाळगून कार्यक्रम राबवले जात आहेत. 1 ऑगस्ट महसूल दिन आणि लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण. 2 ऑगस्ट पट्टे वाटप. 3 ऑगस्ट शिवार रस्ते आणि वृक्षारोपण.
4 ऑगस्ट प्रमाणपत्र वाटप शिबिरे, 5 ऑगस्ट घरभेटी आणि अनुदान वितरण, 6 ऑगस्ट अतिक्रमण निष्कासन आणि शर्तभंग प्रकरणे, 7 ऑगस्ट कृत्रिम वाळू धोरण अंमलबजावणी आणि समारोप. या सप्ताहात नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपल्या समस्या योग्य अधिकाऱ्यांपुढे मांडाव्यात, असे आवाहन महसूल विभागाने केले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.